पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकांचा प्रचार आता सुरू झालाय आणि याच एका प्रचार सभेत बोलताना नवनिर्वाचित खासदार naresh mhaske यांनी एक किस्सा सांगितला. तो किस्सा म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना एका मोठ्या धर्मसंकटातून वाचवल्याचा. नेमकं असं कुठलं धर्मसंकट naresh mhaske यांच्या समोर होतं आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना कशी मदत केली, काय आहे तो नेमका किस्सा, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहतात BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीनंतर महाराष्ट्रात विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघातील निवडणुकांच्या प्रचाराला आता हळूहळू वेग येतोय आणि ठाण्यातल्या अशाच एका प्रचार सभेत बोलत असताना नवनिर्वाचित खासदार naresh mhaske यांनी एक याच निवडणुकीबाबतचा एक किस्सा सांगितलाय. त्याचं झालं असं की लोकसभा निवडणुकांचा निकाल लागून 2-3 दिवस झाले असतील की विधान परिषदेच्या शिक्षक पदवीधर निवडणुकांची घोषणा झाली. त्याआधी महायुतीकडून निरंजन डावखरे यांचं नाव चर्चेत होतं. यावेळी निरंजन डावखरे यांच्यासोबत कसं नियोजन करायचं, कशी रणनीती आखायची ही सगळी बोलणी सुरू असताना अचानक अभिजित पानसे यांचं नाव जाहीर झालं आणि माझ्या पोटात गोळाच आला असं मस्के सांगतात. केवळ 12 दिवस शिल्लक असताना महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जीवतोड मेहनत करून मला निवडून आणलं. यामध्ये निरंजन डावखरे आणि अभिजित पानसे हे दोघं आघाडीवर होते. अभिजित पानसे यांनी माझ्या संपूर्ण प्रचाराच्या डिझाईनचं काम केलं होतं. हे दोघंही माझ्या विजयाचे वाटेकरी होते आणि तितकेच जवळचे मित्र देखील. naresh mhaske म्हणतात की या परिस्थितीत पत्रकार माझ्या मागे लागले. तुम्ही कोणाला पाठिंबा देणार यासारख्या प्रश्नांना उत्तर देणं मला कठीण होऊ लागलं. त्यामुळे शेवटी मी माझा फोन बंद केला आणि पुढचे काही दिवस मी नाशिकला जाऊन राहिलो. मात्र मी नाशिकवरून सूत्र हलवत राहिलो. निरंजन यांना रोज फोन करत राहिलो, तसंच अभिजित यांना देखील फोन करून बघितला आणि किती नोंदणी केली असं विचारलं. त्यावेळी निरंजन यांच्यापेक्षा जास्तच आकडा अभिजित पानसे यांनी सांगितला आणि मग तर आता सगळंच संपलं असं वाटलं. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्याच गोष्टी व्यवस्थित पार पाडल्या आणि मला या धर्मसंकटातून सोडवलं. नेमका कोणाचा झेंडा हाती घेऊन मी या निवडणुकीचा प्रचार करू हा मोठा प्रश्न, मोठं धर्मसंकट माझ्या समोर होतं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी योग्य भूमिका घेतली आणि त्यामुळेच आपण सगळेच महायुती म्हणून आज एकत्र बसलो असल्याचं मस्के यांनी सांगितलं. दरम्यान विरोधी उमेदवाराचं नाव देखील अजून कोणाला माहिती नसल्याचा टोलाही मस्के यांनी यावेळी विरोधकांना लगावला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.